माझं नाव प्रलय संजयरावजी धोतरकर, राहणार कोंडाळी, तालुका काटोल, जिल्हा नागपूर. मागील दहा वर्षापासून कंटिन्यू शेतीच करत आहे. ही श्रीकरची काकडी पहिल्यांदाच लावली. ही पाच जूनला लावण केली आहे आणि पंधरा ऑगस्टला सुरुवात झाली हिची. आणि हिची एक खासियत आहे, जेव्हा आपण हा मंडप करतो, स्ट्रक्चर जेव्हा उभं करतो आणि सूत चढवतो, त्या टायमाला हे दोन चढवण्यात स्वतःवरच चालली जाते. हे अशी बाकी काकड्या अदर्सप्रमाणे त्रास देत नाही चढवण्यात. आणि हिच्या कांडोकांडी माल असते आणि ह्युमिडिटी पॉवर चांगला आहे हिचा. मार्केटात गेल्याबरोबर माल उठून जाते, हिचा माल जास्त वेळ थांबत नाही. हिरव्या रंगाच्या सुकृत्या आणि वाढ, आणि ही काकडी जवळपास दहा इंची लांब असते. हिची जेवढी लांबी आहे त्याच्यामुळे ही आकर्षक दिसते पन्नीमध्ये आणि खायला पण चविष्ट आहे, त्याच्यामुळे हिची डिमांड चांगली आहे. हिचा माल ऑन अँड ॲव्हरेज भरपूर निघते. माझा पहिला तोडा एक टन आणि तिसरा तोडा माझा दोन टनापर्यंत गेला आहे. पूर्ण आतोरपर्यंतचा खर्च नव्वद हजार ते पंच्याण्णव हजार आला आहे. तार, काठी, बांबू, मजुरी सगळं. वन टाइम शंभर पन्नी ते दीडशे पन्नीचा तोडा निघतो. एका दिवशी जर हजार रुपये पन्नी चालली गेली चाळीस रुपये किलो, तरी आपल्यापाशी जवळपास दीड लाख ते सव्वा लाखाचा तोडा वन टाइम येतो. हिचे दहा जरी तोडे कमी जास्त रेटनं चालले गेले तर आठ नऊ लाख पण होऊ शकतात. अकरा पाकिटला साडेचार टनपर्यंत उत्पन्न झालं आहे. आणखी हिच्यापासून सहा सात टनाची अपेक्षा आहे.